नाशिक शिक्षक मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आमदार किशोर दराडे यांनी लोणी येथील बैठकीत मुख्यमंत्र्यांनी शिक्षकांचे प्रश्न सोडवावेत, शिक्षक आयुष्यभर गुलाम म्हणून राहतील असे वक्तव्य करत एकच खळबळ उडवली.
सोडवले तर हे उत्तर महाराष्ट्रातले शिक्षक आयुष्यभर तुमचे गुलाम राहतील आणि तुमची सेवा करतील, हे या निमित्ताने सांगतो.
शिक्षक मतदारसंघातील उमेदवार दराडे यांच्या प्रचारार्थ लोणी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत विविध शिक्षक संघटनांची बैठक आयोजित केली होती. यावेळी मुख्यमंत्र्यांसमोरच आमदार दराडे यांनी मुख्यमंत्री महोदयांनी शिक्षकांचे अमुक चार प्रश्न सोडवावे, शिक्षक तुमचे गुलाम होतील आणि आयुष्यभर सेवा करतील असे अजब विधान केले. या विधानामुळे शिक्षकांमध्ये तीव्र संतापाची लाट दिसत असून विविध स्तरातून दराडे यांचा निषेध होतोय. दराडे यांची यंदाची निवडणूक ही अत्यंत वादग्रस्त ठरत असून उमेदवारीच्या दिवशी अपक्ष उमेदवार किशोर दराडे यांना झालेली मारहाण असो वा बोगस मतदार घुसवल्याचा आरोप असो, अशा विविध आरोपांमुळे दराडे यांची यंदाची ही निवडणूक वादग्रस्त ठरत आहे. शिक्षकांबाबत केलेल्या या वक्तव्यामुळे विरोधकांना टीका करण्याची आयती संधीच यामुळे प्राप्त झाली आहे.